नमस्कार मित्रांनो, उद्या शिरंबे इथे सुंदर मैदान होणार आहे. त्या मैदानासाठी एक जोडी पळणार होती, बकासुर आणि माथूर. तर मित्रांनो, ही जोडी काही कारणांसाठी पळू शकत नाही. मथुरच्या पायाला लागल्यामुळे मथुर पळू शकणार नाही आणि बकासूर गारडेवाडी या मैदानात पळत आहे, त्यामुळे ही जोडी पळताना दिसणार नाही. बकासूर आणि मथुरची जोडी पळणार होती. धन्यवाद मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात, ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.